कौटुंबिक वादातून भावाच्या खुनाचा प्रयत्न करून पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या एकास पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई विश्रामबाग पोलिसांनी केली आहे. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये बापटमळा या ठिकाणी संशयित आरोपी याने घरगुती वादातून लहान भाऊ रामा विठोबा कारंडे यास ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या गळ्यावर वार करून त्यास गंभीर जखमी केले. ही घटना तीस मार्च रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात श्रीमती पारुबाई विठोबा कारंडे, राहणार बापटमळा, सांगली यांनी गुन्हा दाखल केला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे सोबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिल्या. गोपनीय बातमीदाराच्या मदतीने बातमी मिळाली की संशयित आरोपी हा पळून जाण्याच्या प्रयत्नात आहे. तरी संशयित आरोपी यास गुन्हे प्रकटीकरण शाखेने तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यातील चाकू जप्त करण्यात आला आहे.